उजळाईवाडी येथे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय महामार्ग पोलीस दल केंद्रातर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. राष्ट्रीय महामार्ग रस्ता सुरक्षा अभियान निमित्ताने महामार्ग पोलीस दलातर्फे उजळाईवाडी समर्थ हॉल येथे आयोजित केलं होतं. मोलाचे सहकार्य महालक्ष्मी ब्लड बँक कागल व डॉक्टर पाटील सर यांचे आकाशदीप नेत्रालय मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. युवा ग्रामीण विकास संस्था, आरोग्य प्रतिबंध विभाग उजळाईवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला व तीनशे वीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. गेले चार ते पाच वर्ष राष्ट्रीय महामार्ग पोलीस दलातर्फे हे शिबिर भरवलं जातं व राष्ट्रीय महामार्ग पोलीस दलातर्फे हायवेवर होणारे अपघात लक्षात घेऊन रक्तदान करणाऱ्या व्यक्तीला महामार्ग पोलीस दलातर्फे हेल्मेट देण्यात आले व हेल्मेट वापरल्यामुळे किती जणांचे प्राण वाचले व किती जणांचे विना हेल्मेट बाईक चालवत असताना प्राण गमवावे लागले हे सुद्धा व्हिडिओद्वारे दाखवण्यात आले. हेल्मेट वापरण्याची सवय लावा असंही सांगण्यात आलं. त्यावेळी उपस्थित उजळाईवाडी महामार्ग पोलीस दल केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यराज घुले, पोलीस उपनिरीक्षक सुनील माळगे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव आदींनी वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त वाहतूक नियमांबद्दल जनजागृती केली. महामार्ग मृत्युंजय दूत मोहन सातपुते, जयकुमार मोरे यांचे सहकार्य लाभले. करवीर पंचायत समिती माजी सभापती प्रदीप झांबरे, दत्ता पाटील, महेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गायकवाड, राजेश अडुळकर, प्रसाद मोहन गवळी, प्रथमेश पाटील, अमर भोसले उपस्थित होते.
आज राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत आम्ही महामार्ग पोलीस उजळाईवाडी कोल्हा कोल्हापूर यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सदरचे रक्तदान शिबिर जी आम्ही गेली तीन वर्षे भरवत आहे, तर त्यासाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे. रक्तदान शिबिर घेण्याचा उद्देश म्हणजे जे वाह रोड अपघात होतात त्यामध्ये त्यांना इंजुरीज होऊ नयेत म्हणून आम्ही त्यांना रक्तदान शिबिराच्या वेळी हेल्मेट तेन देत असतो. तसेच वाहतुकीचे नियम आणि वाहने चालवताना पाळावयाचे नियम याबाबतचे अवेअरनेस करण्यासाठी सुद्धा आम्ही एकत्र कॅम्प घेतलेला आहे. सदर कॅम्पला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आमचे प्रभारी अधिकारी सत्यराज घुले तसेच मा माझे सहकारी सुनील माळगे यांनी याबाबत भरपूर सहकार्य केलं आहे. तसेच आमचा उजळाईवाडी वाडीकडील सर्व स्टाफ या रक्तदान शिबिरासाठी अ, जोमाने काम करत आहे. आज मागच्या वेळेस कमीत कमी साडेतीनशे ते चारशे रक्तदा रक्तदान केलेलं आहे. यावेळीसुद्धा भरपूर अ, रक्तदान केलं जाईल. हां. अ, आम्ही रक्तदान शिबिर अ, आयोजित करून आम्ही आमच्यामार्फत अ, रक्तदात्यांना प्रत्येकी अ, हेल्मेट देत असतो. कारण का अ, रस्ते अपघातामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात डोक्याला इजा होऊन अ, अपघात होत असतात व त्याचे परिणाम फार मोठे असतात. त्या या सर्वांना अ, यामधून अ, रस्ते अपघातामधून अ, दुखापत होऊ नये म्हणून आम्ही आमच्यातर्फे अ, अ, हेल्मेट वा वापरायला देत आहे. तर प्रत्येकाने हेल्मेट वापरावे हेच यातून आपल्याला सा सर्वांना सांगायचं आहे.
Hirkani न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.